तर नमस्कार मंडळी, मित्रांनो आपलं माणूस यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचा मनापासून स्वागत.
कशा आहात मित्रांनो?
तर मित्रांनो आजचा प्रवास एकदम भन्नाट होतलो हा, कारण आज आम्ही जातलो वेंगुर्ला वायंगणीमध्ये कोंडुर्ल्या बीचवर. चला तर मग आमच्याबरोबर तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं माणूस यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नको. चला तर मग आपण जाऊया आता डायरेक्ट वेंगुर्ल्यामध्ये.
चला चला.
तर मित्रांनो फायनली आता आम्ही पोहोचलोय बघा बीचवर. हे बघा, हे सगळीकडे नारळ आहेत मस्तपैकी समुद्राच्या बाजू आणि खाली वाळी हा. पाऊस असताना एकदम मस्त वाटता. हे बघा मस्त वाटतं एकदम मित्रांनो या ठिकाणी, एकदम शांत आणि थंड हा, कारण चारही बाजू हे बघा माडत. या समोर मंदिर पण हा, आपण आता आपण व्हिडिओत बघूया.
भारी आहे ना?
बघा बीच मस्त हा, फिरण्यासाठी एकदम चांगला ठिकाण आहे मित्रांनो. हे बघा माड इतके मस्त झाले कारण समुद्राची चांगली हवा त्यांका मिळता. तुम्ही जर इला असात तर आमका व्हिडिओत नक्की कळवा. आणि हा मंदिर हा, बांधकाम पण एकदम उत्कृष्ट प्रकारे हा.
आज रविवार हा ना, सगळेच खात.
हे बघा, हे आमका हे काकी गावले. काकी, तुमचं नाव?
रत्नप्रभा.
रत्नप्रभा. तुम्ही हयच राहता ना?
हो.
हे मित्रांनो, आता हे आमका गावले आणि आमका खाली घेऊन इले. हे बघा, बोटी बिटी मस्त पैकी उभे होते इकडे. मंदिर क्रॉस केलं ना की ही छोटीशी पायवाटा, तिकडून आपल्या या सरळ खाली जायचा समुद्राकडे जायच्यासाठी. पाण्यातनं पण येऊ शकतात, पण त्या साचलेलं पाणी आहे तेव्हा जरा वरूनच इलेला बरा. आणि मित्रांनो, फायनली आपण आपल्या स्पॉटकडे पोहोचलो. हे बघा, एकदम रॉक्स बिक्स एकदम मस्त. आणि ह्यो आपलो वेंगुर्ल्याचा समुद्र. हे आपले टीम मेंबर पुढे गेले मित्रांनो. ह्यो स्पॉट तुमका मित्रांनो कसं वाटलं तर नक्की कळवा. हे बघा मित्रांनो, चारी बाजूला नारळाची झाडा आणि तो मध्ये समुद्र. आणि आम्ही आता संध्याकाळच्या वेळेला म्हणून अजूनच मस्त वाटतं मित्रांनो. हे बघा, आमचे कविशाने खेळतात. हे बघा मित्रांनो, पाण्यात अक्षरशः खेळतात बऱ्यापैकी. हे छायाताई आमचा, ही काकी व्हिडिओ करता. मित्रांनो, समुद्र असल्यामुळे बोटी तर असतच. यांचं काम चाललंय बघा इकडे. एकदम मस्त वातावरण आहे मित्रांनो. हे बघा, यांचं काम सुरू आहे हा.
बोटीचं काम सुरू आहे. हे आपल्या काही काका गावले. काका, तुमचं नाव?
सुनील पेडणेकर.
हा, काय आहे?
श्री सुनील पेडणेकर, श्री मुळतकर आणि बा- बाबा पेडणेकर.
हे बघा, हे तिघ जण मिळाले आपल्या.
आमची आता बोट गेलेली आहे दर्यात, दोन बोटी गेले दर्यात.
हा
आता येतले पा दहा पंधरा मिनिटं येतले. आता आम्ही सध्या मासेमारी करतो बांगड्याची. सध्या काय ना बाकी काय गावना ना.
हा हा
बांगड्याची मासेमारी करतो. दहा मिनिटं येतले बा- असा.
बाकीचे मासे मोठे मिळणार ना
सुरमई भेटता, सुरमई हो सकाळी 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 पापलेट भेटता हो.
सकाळचे? पापलेट.
आता ही जाळी भरली आम्ही, नॉर्मल भरली बांगड्यासाठी फक्त.
हा हा
बाकी दो सुरमईची अलग आहोत, पापलेटची अलग आहोत, अशी आहोत.
हा.
कोलम्याची अलग आहोत, अशी आहोत.
तर मित्रांनो बघा, वायंगणी कोंडुराचा बीच आहे हा. आणि या काकांनी पण आपल्याला छान माहिती दिल्यानी. हे बघा, आता आपण पुढे जाऊया. हे बघा मित्रांनो, या मंदिरा आणि नारळांबरोबरच आपल्या खंय ना हे बघा कॅक्टसची झाडं बघू गावतात. ही बघा, एकदम ना स्वच्छ परिसर हा, कारण बाकीच्या बीच मध्ये कम्पेअर केला ना तर माका तर खरोखर एकदम स्वच्छ वाटलं ह्यो. तुमका जर फिरायचं असत तर हे ठिकाण एकदम बेस्ट राहतला. हे बघा बघा, कारण तुम्ही व्हिडिओतनच बघा की अजिबात घाण नाही अशी. तर मित्रांनो आता आम्ही हे बघा त्या किनाऱ्यापासून भरपूर लांब इलो. हे बघा कुर्ले भाऊ गेलो, तुमका दाखवते आता.
खास कुर्ले बघून.
हे बघा, आम्ही मगाशी तिकडे होतो आणि आता इकडे भरपूर लांब इलो. हे बघा, या दगडांवर ना खेकडे पण आहेत. हे बघा,
खूप कठीण ट्रेकिंग हा, खूप कठीण ट्रेकिंग. गोकर्ण फिक्या पडत आहे समुद्राच्या ट्रेकिंग मध्ये.
<laughs> हे बघा, हे बघा मित्रांनो, हे पण खेकडेच होते बघा.
हे असं नाही, लाटा पडन पडन काय हो झालंय.
आणि हे छोटे छोटे मासे पण आहेत त्याच्यात.
हे दगड गेले.
हे बघा, हे दगड एकदम आकार बघा या दगडांचे.
अरे बघ ना, इकडनं बघ व्ह्यू.
वाव,
असं इकडनं एक फोटो घेऊ शकतो सनसेटचा मस्त.
हे बघा मस्त दगड आहेत एकदम.
हे बघ, कोई मिल गयाची झलक. एवढंच दोन ह्याच्यामधला बीच.
ठिकाण बघा आमका खायला गावला एकदम परफेक्ट आहे बघा.
इथे कोई मिल गयाची शूटिंग झालेली. अमिषा पटेल इथेच नाचत होती.
हे बघा, कोई मिल गया.
अमिषा पटेल होती ना कोई मिल गया मध्ये? हो.
हे बघा, दोन बाजूला हे खडक आणि मध्ये समुद्र.
मध्ये कॉफी करणमध्ये दाखवलंय सांगितलं.
एकदम मस्त स्वच्छ समुद्र हा, फिरण्यासाठी एकदम शांत जागा मित्रांनो. हे बघा, कधी वेळ असत तर नक्की इकडे या मित्रांनो.
हो, पापलेट पाप पापलेट आहे हा.
खयलो आयो
फुगलेला मासो आहे ह्यो.
मित्रांनो, तुमका जर माहिती असलो ना ह्यो मासो तर आमका त्याचं नाव सांगा.
तिका बघतान करूया.
ह्यो आताच आपण हे बघा
फुगला सुकट आता, सुकट घेऊन जाऊया घरात.
खयलो मासो तो मित्रांनो कमेंट करा.
पापलेटाचं सुकट. पापलेट आता सुकट आता.
हे बघा आमच्या चिल्लर पार्टीने मित्रांनो काहीतरी जमा केला नी.
त्यासून बाहेर येतात कोण कोण.
हे बघा खेकडे वगैरे आहेत वाटतं ते, नाही त्यांचेच आहेत.
हा ते ना शंकर बाबा केवढा मोठा बाहेर येतो याच्यातून.
बाटल्यात भरतात, घेऊन जातात घराकडे.
काय टाकतला आणि तो माझी बाटली त्या होडीत मागे.
हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे होतो आमचो ह्यो आजचो प्लॅन. तुमका व्हिडिओ कसो वाटलो या नक्की कळवा आणि aaplo manus YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय.